सर्वांना मौन आहे. परत फक्त सांगते पुरतं मौन सुटलेलं आहे. जोपर्यंत प्रसाद घेत नाही तोपर्यंत मौन सुटणार नाही तुमचं. परत सर्वांना मौन आहे. महाप्रसाद घेतल्यानंतर तुम्ही बोलायचंय. बसा खाली सर्व, सर्वजण खाली बसा. ओम
ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः.
अमृत
अच्युत केशव विष्णुहरि
सत्यनारायणं नारायणं चैवमेकम्
अष्टकं नाम शुभ केशवं क्लेशनाशाय
दुःखनाशाय माधव
श्रीहरि पापनाशाय
गोविंद मोक्षदायक
ध्यानमूलं गुरुमूर्ति
पूजामूलं गुरुकृपा
मंत्रमूलं गुरुवाक्य
मोक्षमूलं गुरुकृपा
पूजा सत्यं मंत्र सत्य
सत्यं देवं निरञ्जना
गुरुवाक्य सदा सत्य
सत्यमेकं परं पदं
अन्यथा शरणं नास्ति
त्वमेव शरणं मम.
कारुण्यभावेन.
रक्ष रक्ष महेश्वरा.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समाप्रभा
निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा
सर्वमंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
गुरुर्साक्षात् परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरा
साक्षात् जनार्दन स्वामी
तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरी नमो नमः.
ओम जनार्दनाय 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 नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. निष्काम कर्मयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराखंड महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय. बजरंग बली की जय.
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज अर्थात परमपूज्य बाबाजी जे पालखीमध्ये प्रतिमा रूपाने विराजमान आहेत, मंदिरामध्ये मूर्तीच्या रूपाने विराजमान आहेत, ज्यांचा पदस्पर्श ह्या भूमीला झालेला आहे. नवे नवे ज्यांची आपण आज पुण्यतिथी बघा मोठ्या प्रेमाने धूमधडाक्यामध्ये आनंदाने संपन्न करीत आहोत. नवे नवे तूच करता तुझ करविता, जे काही तुमच्या आमच्याकडून होत आहेत कर्म ते सर्व कोण करून घेत आहेत? म्हणजे ज्यांच्या प्रेरणेने, शक्तीने, आशीर्वादाने लक्षात घ्या हे सर्व काही चालू आहे. आपण सर्व फक्त निमित्त मात्र आहोत. काय? आपण सर्व निमित्त मात्र लक्षात घ्या. ह्या अध्यात्माचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे की आपण सर्व निमित्त मात्र आहोत. म्हणजे अनेक निमित्त, अनेक गुरुभक्त निमित्त या सोहळ्याचे बनलेले आहेत. म्हणून प्रथम अशा बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया.
या भूमीतील कृष्णेश्वर, सिद्धेश्वर, जिजामाता, भद्र हनुमान, देवी देवी देवता सर्व वंदन करूया. जगातील अक्षर असले कैलास मंदिर जे भगवान शंकराचं अधिष्ठान करतात, त्यांना वंदन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांची ही पांढरी भूमी लक्षात घ्या. त्यांचे वंशज व्यंकोजी, विठ्ठलजी, मालोजी, शहाजी असे चार वंशज या ठिकाणी होऊन गेले. नाही नाही ज्यांच्या वडिलांची ही कोणती भूमी, शहाजीराजांची ना ही भूमी लक्षात घ्या. अशी ही अत्यंत पवित्र शूरांची, वीरांची, धर्मवीरांची बघा ही भूमी. या भूमीमध्ये आपण सर्वजण मोठ्या प्रेमाने श्रद्धापूर्वक एकोणीस तारखेपासून जो सोहळा या संपन्न झाला बाबांच्याच परमिशननुसार, त्या सोहळ्याचे सर्व आपण जर निमित्त बनला. म्हणून प्रथमतः जे जे सहभागी झाले, कोणत्या रूपाने जे सहभागी झाले, तन मन धन मन, या सर्वांचं म्हणजे जरा टाळी वाजून आपण धन्यवाद. बघा बाबा काही बोलणार बोलणारच नव्हते बरं, मात्र एक श्री गणेश आहे ना, श्री गणेश पुढच्या भविष्याची नांदी आपण ज्यांना म्हणतो ते भविष्य आपल्याला घडव घडवायचं काय जे घडवायचं लक्षात घ्या. पुढे भविष्यामध्ये आपल्याला जे करायचं आहे त्यासाठी बाबा या ठिकाणी आपल्याशी थोडा संवाद चर्चा या ठिकाणी करण्यासाठी काय गेले आहेत मोहन सांगता गेलेले आहेत. अनेक चेहरे बघा बाबांना जसं दिसून राहिले बघा, काय अनेक चेहरे आपण तर जुने नवे म्हणतो त्यांना, मात्र ओल्ड is gold, काय ओल्ड is gold त्यांना म्हणतो. असे अनेक ओल्ड गोल्ड म्हणजे जुने. मात्र बघा परमार्थ मार्गामध्ये जुनं कोणीच नसतं आणि नवे कोणी नसतं. गुरुच्या दरबारामध्ये सर्वांना एकवर लक्षात घ्या. ज्याची जशी श्रद्धा तशी श्रद्धा भाव बघा त्या ठिकाणी त्याला ती प्राप्त होत असं लक्षात घ्या. म्हणून बाबांना अतिशय आनंद वाटला बघा. फक्त असं वाटलं बरं का आमच्या बाबांनी यावेळेला दोन दोनच ठिकाणी झालं, पुढच्या वर्षी किती ठिकाणी बाबा तेवढी इच्छा वाटली. निमित्त आहे कोरोनाचं का, निमित्त कोरोनाचं, मात्र भगवंताची इच्छा काय बघा बाबा जशी भगवंताने अनेक लीला केला लीला केल्या लक्षात घ्या की श्रीकृष्ण भगवंत अनेक बघा लीला आपण त्यांच्या चरित्रामध्ये पाहतो, भागवताच्या माध्यमाने त्यांच्या चरित्रातून. तसंच ही बाबांजीची लीला मान म्हणावी लागेल की या वर्षी विशेष म्हणजे वैशिष्ट्य बघा, दोन्हीकडे बघा, तिकडे बघा बघा इकडे आलं का इकडे बघा, इकडे तुमच्यामध्ये आलं बाबांना बघा काय बोलावं काय बोलावं समजत नाही, तिकडे बघा आपल्या सर्वांचा एक सेवाभाव लक्षात घ्या, कारण आपल्या भक्ती मार्गात वैशिष्ट्य म्हणजे काय? निष्काम बघा का काय निष्काम करू. आपण सर्व इथे इथं सर्व कोणी या ठिकाणी आलेले आहेत, कुणी या ठिकाणी एक रुपया सुद्धा घेऊन जाण्यासाठी आलेलं, उलट सर्व आपल्याकडून बघा अनेक माध्यमातून तन शरीराने मनाने धनाने बघा त्यांनी सेवा करण्यासाठी आपण लक्षात. सर्वात मोठं वैशिष्ट्य जे मनाला उत्साह देणार, आनंद देणार लक्षात घ्या, निष्काम करून. जगात अनेक बघा पंथ आहे, संत महंत आहे, मात्र बाबाजीसारखा निष्काम कर्मयोग आहे का नाही? बाबांना इतकं बघा एक वैशिष्ट्य वाटतं तुम सर्वांचं एक बघा बरं तुमचं एक कौतुक करावं असं वाटतं का, तुम्ही भाग्य म्हणावं असं वाटतं. तर अनेक बघा बऱ्याच बऱ्याच पंथ आहेत की कोणाच्या कंपनीमध्ये काय, कोणाच्या पंथामध्ये कोणाच्या पंथामध्ये लक्षात घ्या. मग कोणतं पुण्य बघा आपल्या सर्वांच्या माता पित्यांनी केलं असेल, ज्या पुण्याईने बाबाजी सारख्या महासंतांच्या परंपरेमध्ये तुम्हा सर्वांना सेवा करण्याचा बाबांना वात्सल्य हा ऑल ओव्हर ऑल ओव्हर नुसतं संभाजीनगर जिल्हा राज्य महाराष्ट्र देश अशाकडे नव्हे तर संपूर्ण बघा बाबांना असं वाटतं बरं का आपण सर्वजण लक्षात घ्या का किती भाग किती भाग्य किती भाग्य आहोत की जगामध्ये आपल्यासारखे भाग्यशाली कोणीच नाही लक्षात घ्या. सांगा ना, कारण प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काय वेगळीच बघा की ज्यावेळेला पूजन करण्यासाठी ना बाबा लक्षात घ्या काय बघा त्यांचे बघा काय आनंद, काय उत्साह बघा, काय प्रसन्नता त्या भक्ताच्या बघा चेहरा बाबांना पाहण्यात. जसं एक लहानसं लेकरू असं ना, त्याला कुठं जायचं त्याने हवा असं करावं, हवा असं त्याने का हवा असं वाटत तिकडं याला हवा करायचं त्याचे गात बघायला लक्षात घ्या. अशा सर्व सर्वांचा भाव बघा त्या पुसण्याच्या वेळेला बाबांना या ठिकाणी पाहायला मिळतो. काय प्रेम बघा आपल्या सर्वांचं आहे. म्हणून मात्र कार्यक्रम संपला म्हणजे आपलं काम संपलं असे नाही, उलट काय झालं लक्षात घ्या का आता आपलं काम चौपट नाही दहा पट वाढलं लक्षात घ्या का सर्व. कारण आपण एकतीस पुण्य साधन करीत आहोत आणि ती फक्त एका विहिरी एका विहिरीतल्या बेडकाप्रमाणे बरं का. काय लक्षात घ्या शिवाजी शिव काय परत लक्षात घ्या का कैलास घुंगरशाही सर्व वर्ष राजी भू लक्षात घ्या. आपण सर्वजण जे कार्यक्रम करू राहिले ना ते कुठं करू राहिलो बेडकासारख्या विहिरीत लक्षात घ्या. विहिरीमध्येच उड्या मारू राहिलो आता आपल्यामध्येच.
आणि म्हणून त्यासाठी बघा शेव एक या आता हे संपल्यानंतर बाबांनी एक चिठ्ठी लिहून ठेवलेलं आहे बरं का. शेव नऊ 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 किती नऊ तारखेला सर्व सेवकांना प्रसादाला बोलावायचं. त्या दिवशी आपण पुढचं भविष्यामध्ये काय आपण नियोजन केलं पाहिजे. किती तारखेला बरं का तुम्हाला नऊ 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 आकडा सर्वांना भाग्याचा विषय बघा, आपल्या सर्वांचा लाभाचा लाभदायक अशा अनेक प्रकारचा आपल्याला गती गती देणार आहे. आणि म्हणून अशा नऊ तारखेला जसं आज तुम्ही दिसले ना बघा, आणखी तर आणखी कोणी राहिले साहिले असेल नाही, राहिले साहिले असतील तुमच्यामध्ये कोणी, त्यांना बघा पकडून पकडून आणायचं लक्षात घ्या. कारण आपल्याला काय करा, आपण अध्यात्ममध्ये बघा गुरुबंधू गुरुबंधू लक्षात घ्या, गुरुबंधू बघा गरीब गुरुबंधू चुकला तरी काय करायचं त्याला बघा, बांध भाऊचा नातं वेगळं असतं लक्षात घ्या, गुरुबंधू नातं वेगळं असतं. गुरुनाथं नातं कशासाठी असतो, कुणी जर खड्ड्यात जात असेल, कुणी चुकत असेल तर त्याला काय करायचं, नसेल नीट ऐकत नसेल बघा तो चार चार असं त्याला काय करायचं, जसं बघा प्रभू रामचंद्राने बघा सुग्रीवाला राज्य दिलं की आणि तो तिकडे बायकोचं नादी लागू लागला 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 बघा, त्याला प्रभू रामचंद्र आठवे ना, म्हणजे याला प्रभू रामचंद्र आठवण झाली, कार्य करायचं होतं म्हणून. मग प्रभूने काय केलं म्हणे बरं का, काय सांगितलं त्या सर्व सेवकांना, सुग्रीव जर येत नसेल ना त्याला बांधून मग काय बांधून माझ्याकडे लक्षात. असे जर कोणी आपल्याकडे कोणी असेल ना उकले चुकले कोणा इकडे तिकडे भटकत फिरत असलेले बरं का, त्यांना काय करायचं तुम्ही सर्वांनी बघा शोधायचं आणि त्यांना काय नाही तर नाही सांगू नाही बाहेर कोणा आले ना त्याला बांधून आणला लक्षात घ्या. असा आपण बघा भक्तीच लक्षात घ्या. या ठिकाणी आपण दाखवून द्यायचे. असं आज या एकतीस पुण्यस्मरण निमित्ताने आमच्या सर्व बघा माता भगिनी तर बालगोपाल की बाबांना जे अपेक्षित होतं की कारण आजचे बालगोपाल राष्ट्रचालक लक्षात घ्या, त्या माध्यमातून आपल्याला पुढे काहीतरी बघा पाऊल उचलायला आवश्यक आहे. कारण आपण म्हणतो आजची पिढी जर घडली तरच उद्याचा काय भारत आपण पाहू शकतो लक्षात घ्या, नाहीतर नाहीतर ही पिढी घडली तर भारत भवितव्य जसं मागे दीडशे वर्ष इंग्रजी राज्य केलं लक्षात घ्या, त्यापुढे त्या जर आपणही जर काळजी घेतली नाही, दक्षता घेतली नाही तर काय होऊ शकतं, भारत पुन्हा पारतंत्र होऊ लक्षात घ्या. आणि म्हणून अनेक प्रकार षडयंत्र बघा या भारतासाठी इतर बघा देश करण्याचा प्रयत्न करतात लक्षात लक्षात घ्या. आणि म्हणून त्यासाठी आपल्यालाही बघा दक्षता असणं आवश्यक आहे. म्हणून आजच्या या पर्वकालावर, कारण त्यांनी आम्हाला बघा दोन्हींना कोंडीत पकडेल बरं का बाबांना, एकाच्या कोणी दोन्ही कोंडीत पकडेल, आता कोंडीत कसं बाहेर पडायचं हे बघा बाबाजी आपल्याला ते बाहेर काढायचं राहणार नाही. ते कारण ते असं जसं अभिमन्यू सापडला होता ना त्या चक्रीवर, तर बाबा आपल्याला काही बोलून द्यायला लागलं लक्षात घ्या. त्या चक्र जरी सापडून सापडलेले बाबांनी निश्चित आपल्याला बा आपल्याला काही मरून द्यायला नाही, आपण सारखं उलट काय करायचं निश्चित बघा बाहेर काढून राहणार नाही. अशा रीतीने भजन करूया आणि सर्वांनी प्रेमाने आम्हाला काय करूया, पुढे वाटू लावा का काय आमचं वाटू लावून द्यायचं का बाबाला एक आठवण आली बरं का, एक सहज आठवण आली बाबांना. अनेक वर्ष मिरवणूक आपल्या होत्या बरं का,
अनुष्ठानवाले खाली बसा.
की बाबा एक विचार करा, बाबा एक विचार केला सर्व. आता त्यांची काय हरकत नाही सांगायला. दोन दोन मिनिटं एक बसा, काय काय काऊन उभे राहिले तुम्ही एक लक्ष द्या, ते जिजेगार करा.
काय झालंय? निष्काम कर्मयोगी
जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज की जय.
बली की.
जय.
तर एक लक्ष द्या, एक सहज बाबा आठवण आली. कोणती आठवण आली बाबा माहिती आहे का? तसं कालही मिरवणूक झाली, तिकडे मिरवणूक म्हणजे कुठे लक्ष द्या, लक्ष द्या बरं का. तर बाबा बाबा त्यावेळेला काय विचार करते बरं का, आता ही मिरवणूक आपण डोळ्याने पाहून राहिलो, डोळ्याने पाहून राहिलो की की कोण कोण आपल्या मिरवणुकीला आपल्या डोळ्याने पाहून राहिलं की लक्षात नाही. असं ते आता या ठिकाणी सार्वजनिक म्हणून विषय नाही, आणि म्हणून अच्छा या एकदा निमित्ताने ज्यांनी या ठिकाणी बघा मौन आणि प्रकारच्या व्रत हे अनुष्ठान संपन्न केलं, बाबांचा कृपाला प्राप्त केला, ज्यांनी आपल्या जीवनात दिशा दिली, ज्यांनी आपापल्या व्यवहारामध्ये अनेक प्रकारच्या सेवा आपापल्या परीने प्रयत्न करून त्या यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. माझ्या सर्व सेवेकरांचं, त्याप्रमाणे आमचे जंगल सेवेचे हरिभाऊ पवार असतील, त्याप्रमाणे गायकवाड बंधू असतील, शिवबाबा असतील, गणेशजी बोराडे असतील, असे अनेक लोक या ठिकाणी बसलेले आहेत. की आता हे समजा की आता हे दही दहीगावचेच नाही, असं असं का हो? का भाऊसाहेब जगू आहे का? हां हां.